1800 कोटीची प्रॉपर्टी अजित पवारांच्या मुलाच्या कंपनीच्या नावावर होते आणि त्याला भारतीय जनता पार्टी फार गोष्टी करते साधन शुचितेची, हे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन नाही तर काय? आणि म्हणून अजित पवार याच्याविषयीच खुलासा करायला गेले असतील. बाकी काय बिहारच्या निवडणुकीत अजित पवारांचा काय संबंध आहे? अजित पवार अमित शहांना काय निवडणुकीच्या शुभेच्छा द्यायला गेले नव्हते. भेट काही एका दिवसात लगे बिहारच्या निवडणूक लागली ना अमित शहा अजित पवारांना भेटणार आहे असं नाही. भेट पूर्वनियोजितच असेल. जे पार्थ पवाराचं प्रकरण आहे हे पूर्ण देश पातळीवर गेलेलं आहे. याच्यात ज्या पद्धतीनं एक रुपयाचाही व्यवहार न करता असं ते म्हणतात, सरकारची जमीन पार्थ पवारच्या कंपनीच्या नावावर करण्यात आली. मला वाटतं हे तर दिव्यच आहे. खरं तर याच्यावर मीडिया असेल का पेटून उठत कळत नाहीये. रुपया न देता 1800 कोटीची जमीन पार्थ पवाराच्या कंपनीच्या नावावर ट्रान्सफर होते, हे तर बरं, त्याला मुद्रांक शुल्क नाही. आता मुद्रांक शुल्क हे पहा, गिफ्ट did जरी असलं एखादं गिफ्ट तरी हे परत करायचं तर मुद्रांक भरावा लागतो. तुमच्या माहितीसह सांगतो, गिफ्ट डीडला सुद्धा मुद्रांक भरावा लागतो. हा तर व्यवहार आहे, व्यवहार, आणि तोही सरकारी जमिनीचा व्यवहार केला जातो. मला सांगा, सरकारी जमिनीचं 5 रुपयाचं नुकसान केलं तरी गुन्हा दाखल होत असतो. 1800 कोटीची प्रॉपर्टी अजित पवारांच्या मुलाच्या कंपनीच्या नावावर होते आणि त्याला भारतीय जनता पार्टी फार गोष्टी करते साधन शुचितेची, हे भ्रष्टाचाराला प्रोत्साहन नाही तर काय? आणि म्हणून अजित पवार याच्याविषयीच खुलासा करायला गेले असतील. बाकी काय बिहारच्या निवडणुकीत अजित पवारांचा काय संबंध आहे?
पुणे जमीन, एक मिनिट, पुणे जमीन प्रकरणी आता वडेट्टीवारांनी पत्र लिहिलंय या सगळ्या गैरव्यवहाराविषयी. त्यांचं म्हणणं आहे की ही समिती कुठलीही निष्पक्ष नाही, ही समिती रद्द करावी आणि निष्पक्ष समिती याबाबत चौकशीसाठी करावी.
हे सत्य आहे, ही समिती निष्पक्ष नाही. या समितीत ज्यांच्याकडे अधिकार होते, ज्यांनी ही फाईल हँडल केली, असेच लोक या समितीत आहे आणि ते काही स्वतःच्या विरोधात अहवाल कसे बनवणार? मीच चोरी केली आणि चौकशी समिती माझीच नेमली तर मी थोडी म्हणणार आहे की मी चोरी केली. त्यामुळे ही समिती निष्पक्ष नाही हे स्पष्ट वडेट्टीवार बोलले, हे खरं बोललेले, सत्य बोलले, हे भूमिका बरोबर आहे.